रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
दोन महिन्यांपूर्वी अयोध्या, काशी विश्वनाथ दर्शन यात्रेचं आयोजन केले होते. यावेळी एवढा लांबचा प्रवास होता, नियोजन कसे होईल, काही अडचणी येईल का, असे अनेक प्रश्न निर्माण झाले. परंतु काशी विश्वनाथच्या आशीर्वादाने तीन टप्पे यशस्वीपणे पूर्ण झाले आणि साधारण दहा हजार नागरिकांना मोफत देवदर्शन दिले. तसेच विविध विकास कामे करत असताना तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. या संघर्षाच्या काळात तुम्ही माझ्यासोबत आहात. येणाऱ्या काळातील विकास हा तुमच्यासाठी असेल अशी भावना आवळवाडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संदेश आव्हाळे यांनी व्यक्त केला. यावेळी आवळवाडीचे माजी सरपंच संदेश आव्हाळे यांनी मनोगत व्यक्त केले.
मांजरी खुर्द गावामध्ये अतिशय आनंदमय वातावरणामध्ये खास महिलांसाठी न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महिलांचा आपल्याला प्रतिसाद पाहायला मिळतोय. खरं तर गेली दोन महिन्यापासून या ठिकाणी काशी अयोध्येचं आयोजन करण्यात आलं होतं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी काशी अयोध्येचे तीन टप्पे पूर्ण झाले. अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. खरं तर एवढ्या लांबचा प्रवास होता आणि मनामध्ये खूप प्रश्न पडत होते की आपण त्या ठिकाणी नियोजन करता येईल का, एवढ्या सर्व ना एक सोबत घेऊन जायचं म्हटल्यावरती त्या ठिकाणी व्यवस्था होईल का, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी पडत होते. परंतु काशी विश्वेश्वराच्या आणि श्रीरामाच्या आशीर्वादाने कुठल्याही प्रकारची काही अडचण न येता आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि माझ्या खांद्याला खांदा लावून करणारे काम करणारे अहोरात्र झटणारे माझे सर्व जीवाभावाचे मित्र असतील, माझे सहकारी असतील, यांनी जे कष्ट घेतले त्या कष्टाचं चीज खऱ्या अर्थानं झाल्यासारखं वाटतंय. खरं तर आज या ठिकाणी आप्पासाहेब मुरकुटे यांनी या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या मांजरी खुर्द गावामध्ये सर्वच महिला भगिनी रोजच या ठिकाणी काबाड कष्ट करून शेतामध्ये काम करत असतात आणि पुरुष मंडळीसाठी त्या ठिकाणी पुरुष मंडळी अनेक कार्यक्रमांना जात असतात. पुरुष मंडळी कुठे पण कार्यक्रमाला जाऊ शकतात किंवा पुरुष मंडळी अनेक ठिकाणी त्यांचा आनंद व्यक्त करू शकतात, परंतु आपल्या ह्या महिला भगिनी, माता भगिनी यांना त्या ठिकाणी आपलं एक व्यासपीठ तयार करण्याची खऱ्या अर्थाने गरज असते आणि म्हणून खास महिलांसाठी ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं की या महिलांना कुठंतरी एक आनंदाचा क्षण, कुठंतरी आनंद व्यक्त करण्यासाठी एक व्यासपीठ चांगलं उभं करायचं काम या ठिकाणी करण्याचं ठरविलं आणि त्या पद्धतीने आज हा कार्यक्रम आयोजित केला आणि खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी महिलांचा संपूर्ण ह्या जिल्हा परिषद गटामध्ये मिळताना दिसतोय. काल सुद्धा त्या ठिकाणी कुंजीरवाडी आळंदीमध्ये होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, तर त्या ठिकाणी जवळजवळ कमीत कमी माझ्या हिशोबाने सहा हजार ते सात हजार महिलांनी एका वेळेला कालच्या कार्यक्रमामध्ये सहभागी घेतला आणि आपला म्हणजे कार्यक्रमाचं एक रेकॉर्ड म्हटलं तरी चालेल, त्या ठिकाणी त्या महिलांनी रेकॉर्ड केलं आणि इतक्या चांगल्या पद्धतीचा खेळ खेळल्या, इतके चांगल्या पद्धतीचे उखाणे घेतले, इतके चांगलं चांगलं त्यांनी त्यांचं कौशल्य दाखवलं. म्हणजे हसून हसून अक्षरशः कंटाळा आला होता की मी काल कालपासून माझ्या सर्व सहकारी मित्रांना म्हणतोय की माझ्या आयुष्यात मी असा होम मिनिस्टर कार्यक्रम कधी पाहिला नव्हता, असा कार्यक्रम या त्या ठिकाणी कालचा झाला. म्हणजे महिलांनी एकदम मनमोकळेपणाने त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी घेऊन त्या कार्यक्रमाचा आनंद लुटला आणि रात्रीच्या दोन वाजेपर्यंत कार्यक्रम चालला होता, तरी एक सुद्धा महिलेने जागा सोडली नव्हती. एक सुद्धा दोन वाजता दोन वाजेपर्यंत कोणी कोणत्या महिलेने विचार केला नाही आपला नवरा थांबलाय का, आपल्या मुला मुलगा थांबलाय. सगळ्या महिलांनी सांगितलं जायचं तर जा, थांबायचं तर थांबा, पण आम्ही काय कार्यक्रम बघितल्याशिवाय त्या ठिकाणाहून हलणार नाही. अशा प्रकारचा एक प्रतिसाद चांगला मिळाला. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला तुम्हाला काशी अयोध्येला सुद्धा नेण्याचा योग आला आणि तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती, माझ्या पत्नीवरती असाच असू द्या. या जिल्हा परिषद गटामधून मी माझ्या पत्नीला कोमल संदेश आवाळे हिला या निवडणुकीसाठी मी येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने उभी करणार आहे. तरी आपण सर्वांनी जसे माझ्या इथून मागे सुद्धा पाठीशी उभे राहिले, तसेच याही पुढील काळामध्ये तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहाल अशी मी तुमच्या सर्वांच्या वतीने आशा व्यक्त करतो आणि तुमच्या आशीर्वादाने या निवडणुकीला मी सामोरे जात आहे असा तुम्हाला शब्द देतो आणि तुम्ही दाखवलेल्या विश्वासाला मी कधीही कुठेही तडा जाऊ देणार नाही असा या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना शब्द देतो. आणि या ठिकाणी सगळ्यांनी घोषणा द्या, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. हात वर करून घोषणा द्या सगळ्यांनी, श्री छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय, श्रीराम जय जय श्रीराम. धन्यवाद सगळ्यांनी या कार्यक्रम.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.